हवामान अभ्यासक पंजाब डक साहेब नमस्कार. आपण पाहूया.
सोलापूर तिकडल्या भागात राहणार, तुमच्याकडे उत्तर महाराष्ट्राकडे इकडल्या पट्ट्याकडे येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. पण मात्र 14 तारखेपर्यंत तुम्ही मका कांदे काढून घ्या, कारण की 14, 15, 16ला परत एकदा वातावरण खराब होणार आहे, त्याचा मी मेसेज दिला जाईल. तर हे झालं फक्त 10-12 दिवसाचा अंदाज. आता 2025 मध्ये पाऊस कसा पडणार आहे म्हणून ते एक सांगतो. यावर्षी 2025 आहे, जसा 24ला पाऊस पडला तसाच 25ला पडणार आहे, ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आणि यावर्षी तुमचं धरण भरणार आहे. आताच या ठिकाणी मला म्हणत होते दादा की यावर्षी आमचं धरण भरलं नाही, तर यावर्षी तुमचं धरण भरणार आहे, कारण की यावर्षी नाशिककडे तिकडे पाऊस पडणार आहे, तुमच्या कॅचमेंट एरियामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे तुमच्या धरणाला पाणी येणार आहे, म्हणून यावर्षी धरण भरणार आहे, म्हणून ही एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर हे झालं 2025. आता जसा 10-12 वर्षाचा ना, 10-12 दिवसाचा तुम्हाला पावसाचा अंदाज सांगितला ना, आता 10-12 वर्षाचा सांगतो. आता 2025ला पाऊस यावर्षी जास्त पडणार आहे, 26ला मात्र थोडा कमी राहील, पण पिकं चांगले येणार आहे. 27-28ला खूप पडणार आहे, 29ला कमी पडणार आहे. 30-31ला जास्त पडणार आहे, 2032ला कमी पडणार आहे. 33-34 खूप पडणार आहे, 2035ला कमी पडणार आहे. 36-37 जास्त, 38ला कमी. 39-40 जास्त, 2041ला परत कमी. तर 50 पर्यंत अभ्यास आहे, पण मी तर सगळं सांगितलं तर तुमच्या लक्षात राहायचं नाही, जसे वेळ येईल तसं मी सांगत जाईल. परत सांगतो की यापुढे तुम्हाला सांगतो, पाऊस कधीच कोणाला विचारत जाऊ नका, मला सुद्धा विचारत नाही. सोपं सोपं गणित सांगतो, डोक्यातूनच काढून टाकतो. तुम्हाला सांगतो काय करा, तुमचं पीक काढायला आलं की 3 दिवसांनी पाऊस येणार असं वहीमध्ये लिहून ठेवायचं. तुम्ही बघा, एक एक उदाहरण देतो. आपलं पीक काढायला आलं की वहीमध्ये म्हणायचं. आता समजा तुम्ही म्हणले उद्या तुम्हाला गहू काढायचा, तर बघा 3 दिवसाला पाऊस येत नाही, वहीमध्ये लिहून ठेवायचं. म्हणजे आपलं पीक काढायला आलं की 3 दिवसाला पाऊस येणार हे कायमचं लक्षात घ्यायचं. उदाहरण सांगतो, तुम्ही सोयाबीन करता, सोयाबीन निघते 100 दिवसाला, 103 दिवसाला पाऊस येणार आणि तुमची सोयाबीन भिजणार. तुम्ही कांदा करता, तुम्ही कांदा केला काढला, वरी ढिगलं मारून ठेवले, अवकाळी पाऊस येणार आणि तुमचा कांदा भिजणार. त्याच्यानंतर तुम्ही हळद करतात, कधी करतात? उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये हळद करतात, काढतात, शिजवतात, शिजल्याच्या नंतर तिथं वाळू घालतात आणि निवांत घरी येतात. तुम्हाला माहिती आहे मे मध्ये पाऊस येत नाही, पण ही निसर्ग इतक्या तुमच्या पाठीमागे लागलाय. रात्री 2 वाजून 10 मिनिटाला जळगावकडून विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आणि ती तुमच्या हळद भिजणार. म्हणजे इतका निसर्ग शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय. त्याच्यानंतर तुम्ही उडीद करतात, उडीद कधी निघतो? कंप्लीट 80 दिवसाला निघतो. 82व्या दिवशी पाऊस येणार, तुमचा उडीद भिजणार. तुम्ही मूग करतात, मूग कधी निघतो? कंप्लीट 61 दिवसाला मूग काढायला येतो, म्हणजे पेरल्यापासून 61 दिवसाला मूग हार्वेस्टरनं काढावाच लागतो. त्याच्यानंतर बघा 63व्या दिवशी पाऊस येणार, तुमचे 1-2 दिवस मागं पुढे झालं की तुमचा मूग भिजतो. त्याच्यानंतर तुम्ही कांदा, हळद हे झालं, कापूस झालं, ह्या म्हणजे तुमचं पीक काढायला आलं की 3 दिवसाला पाऊस येणार, हे मात्र कायमचं लक्षात घ्या.
अशा प्रकारे शेतीतील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय किसान, जय.